नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या या व्लॉगमध्ये. आणि आज आपल्या आंब्याचा शेवटचा तोडा हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि हा व्हिडिओ शेअर करायला मला थोडा लेट होते. दहा दिवसापूर्वीच आपल्या आंब्याचा शेवटचा तोडा होऊन गेला. पाऊस लागायच्या आधीच सगळे आंबे आपण मार्केटला घालवलेत. आणि ही केशर आंब्याची जुनी बाग आपल्या घरापासून थोडी दूर आहे, त्यामुळे मला कधीतरीच यायला होतं, पण शेवटचा तोडा होता, मला तुमच्यासोबत हा एक्सपिरियन्स शेअर करायचा होता, म्हणून हा व्हिडिओ घेतला मी. आपली ही आंब्याची बाग घन लागवड पद्धतीने म्हणजेच खूप जवळजवळ झाडं असतात. या पद्धतीमध्ये कमी जागेत जास्त झाडं लावली जातात, त्यामुळे उत्पन्न वाढते जास्त. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी शेअर केलं होतं की आंबे तोडताना देठासहित तोडायचेत आपल्याला, जेणेकरून रुचिक त्या आंब्यांवर पडणार नाही. जिथं रुचिक पडतो आंब्यांवरती तिथून आंबा खराब व्हायला चालू होतो, म्हणून आपण देठासहित आंबे तोडतोय.
आहे घरी कुठं?
मी म्हटल्याप्रमाणे देठासहित काढलेले आंबे आहेत या कॅरेटमध्ये. आणि हे पहा मधमाशांचं पोळं. आपल्या आंब्याच्या बागेत अशी बरीचशी मधमाशांची पोळी आहेत. तर ही पोळी आपण काढत नाहीत, परागण प्रक्रियेसाठी आपल्याला खूप उपयुक्त असतात ही पोळी. सगळे आंबे तोडून झालेत आता, आणि आता हे कॅरेट जे आहेत ते ट्रॉलीमध्ये लोड करायचे चालू आहेत. आता हे आंबे घरी घेऊन जायचे आणि आकाराप्रमाणे व्यवस्थित सॉर्ट करायचे आणि त्याचं पॅकिंग करायचे. आता घरी आणलेत आंबे आपले बागेतले सगळे.
जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं तसा आपला आंब्याचा शेवटचा तोडा झालेला आहे. आता आंब्याला आम्ही खूप मिस करेल, कारण आता पुढच्या वर्षी मार्च एप्रिलमध्येच आपल्याला आंबे पाहायला भेटतील किंवा खायला भेटतील. तर मला आंब्याच्या सीझनमध्ये जे काही शेअर करता येईल ते मी तुमच्यासोबत शेअर केले आणि आता हा आंब्याचा शेवटचा तोडा हे पण शेअर केले. आता आंब्याच्या रिलेटेड व्हिडिओ आता पुढच्या वर्षीच येतील. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.